नमस्कार मंडळी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. तसेच आपल्या महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शाने झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना मंडळी शुभ सकाळ. आणि आता आपण ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. मित्रांनो, आज आहे जय वाघेश्वर हरीग्राम यांच्या टीमच्या माध्यमातून एक टुर्नामेंट ठेवलेली आहे. एक दिवसीय सामने आयोजित केलेला आहे. आज आपण तिकडेच चाललेलो आहे. तो ब्लॉग कसा होतोय आता वैभव भाईवर थांबलेलो आहे मी. वैभव भाई आला की जाऊया आपण थोड्या वेळात वाकडीला. हा बघा, वैभव भाईची गाडी आहे. आपण पण चाललेलो आहे वाकडीला आणि राहुलला तर पण आता जाणार थोड्या वेळात. चला आता गाडीवर बसून घेऊ. आता नंतर भेटू तुम्हाला वाकडी त्या मैदानावरती. चलो.
आजचे प्रमुख पाहुणे श्री सिद्धी जाधव ॲडव्होकेट यांच्या शुभ हस्ते गणपती बाप्पांच्या प्रतिमेचं पूजन होतंय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
थांब थोडंसं मागे होऊन दे.
गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, आता ॲडव्होकेट ॲडव्होकेट साहेबांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार होत आहे. बघा खेळपट्टीचा अरुणदादा पाटील आलेले आहेत आज उद्घाटन सोहळ्यासाठी. हरिग्राम हरिग्राम गावाची टुर्नामेंट जय वाघेश्वर हरीग्राम यांच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसचा आयोजन पाहत आहेत आणि अनेक प्लेयर सुद्धा आलेले आहेत आज खेळपट्टीवर उद्घाटन सोहळ्यासाठी आणि मान्यवर सुद्धा आलेले आहेत.
गावचे विद्यमान उपसरपंच आलेले आहेत आज खेळपट्टीवर. हरिग्राम गावचे सहदेव पाटील साहेब पाहू शकतात तुम्ही मित्रांनो. अं, खेळपट्टीचं आणि स्टंप टर्न करत आहे. अं, श्रीपाद फोडीत आहेत मित्रांनो आज. हा जोरात होऊ दे यावर्षी बॅटिंग लागून दे सांग बॅटिंग. कोण जिंकला मित्रांनो? आता बघा आज अं, वाकडी मैदानावरती आले होते मान्यवर आणि मान्यवरांच्या हस्ते आज उद्घाटन सोहळा सुद्धा पार झालेला आहे.
यानंतरची लढत शुभम तिथे सर्व नियम समजवत आहेत. नाणेफेक होते हरिग्राम आणि खिडूकपाडा यांच्यामध्ये टॉस तिथे झालाय आणि नाणेफेक जिंकली आहे. खिडूकपाडा संघाच्या कॅप्टनना टॉस तिथे जिंकलाय. निर्णय ते आम्हाला सांगतील. चला स्वागत समारंभाकडे बोलूया. मी ॲडव्होकेट अरुण पाटील यांना विनंती करेन, आपण व्यासपीठावर या, आपला शुभ सन्मान आपण स्वीकारायचा आहे. खरं तर हा मैदान ज्याने आम्हाला उपलब्ध करून दिला ते सन्माननीय नरेश शेठ पाटील, माजी सरपंच आणि त्यांचे सुपुत्र. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोला आपण मानतो आणि आज पेशानं ॲडव्होकेट आहेत ते अरुण शेठ पाटील यांचा आपण शुभ सन्मान करणार आहोत. अरुण शेठ पाटील आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या.
मैदानात सुरुवात झाली सामन्याला. त्यानंतर आपण पुढचा सन्मान नवनिर्वाचित विद्यमान उपसरपंच हरिग्राम ग्रामपंचायत सहदेव पाटील यांचा शुभ सन्मान आपण इथे करणार आहोत. जाधव यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते नवनिर्वाचित विद्यमान उपसरपंच सहदेव पाटील यांचा शुभ सन्मान आपल्या शुभ हस्ते आपण इथे करावा. अनेक वेळा वाघेश्वर हरिग्राम संघ इथे पुरस्कृत करतात, स्पेशली रजनी स्पर्धेमध्ये त्यांचे ते आगमन. सध्या आपण सन्मान इथे करतोय विद्यमान उपसरपंच नवनिर्वाचित विद्यमान उपसरपंच सहदेव पाटील यांचा शुभ सन्मान आपण इथे करत आहोत. पुढचा सन्मान स्वीकारण्यासाठी मी विनंती करेन आमचे ॲडव्होकेट सिद्धी जाधव. ॲडव्होकेट सिद्धी जाधव, मी रोहन बोपीला विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण ॲडव्होकेट सिद्धी जाधव. आज मित्रांनो सिद्धी जाधव एक काही खूप चांगला क्रिकेट खेळायचे, आजही खेळतात, परंतु आज पेशाने ॲडव्होकेट बनलेत. चांगले शिक्षण त्यांनी घेतलं आणि आज ॲडव्होकेट बनलेत.
असा
खेळापासून जरी दूर असले तरी या मातीपासून आणि मित्रांपासून दूर राहता येत नसतं.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
त्यानंतर पुढचा सन्मान करूया मंडप डेकोरेटर सन्माननीय विष्णू म्हात्रे यांचा आपण इथे शुभ सन्मान करणार आहोत. सन्माननीय विष्णू म्हात्रे यांचा शुभ सन्मान आपण इथे करत आहोत. ज्यांनी हे मंडप डेकोरेशन खूप चांगल्या पद्धतीने सजवलं त्यांचा हा शुभ सन्मान आपण इथे करत आहोत. पुढचा स्वप्न सन्मान आपण करूया आमचे पाहुणे स्वप्नील पाटील त्यांचे शाब्दिक आभार. स्वप्नील या काय बॅटिंग करतात भरत पाटील मैदानामध्ये. त्यासोबत दक्ष बिअर शॉपचे ओनर राजेश जोशी यांचे इथे शुभ आगमन झालंय. त्यासोबत सन्माननीय श्री विष्णुशेठ म्हात्रे, सोपानसारखा एक धाकड खेळाडू ज्याने हरिग्राम टेनिस क्रिकेट विश्वाला दिला, विष्णू म्हात्रे यांचे ते शुभ आगमन. त्यांना आम्ही विनंती करू या आपण व्यासपीठावर. सन्माननीय संतोष म्हात्रे यांचं देखील इथे शुभ आगमन झालंय. सनी म्हात्रेचं देखील आगमन इथे झालंय. नरेश पाटील यांना देखील आम्ही विनंती करतो आपण व्यासपीठावर या. नरेश जाधव युवा कार्यकर्ते हरिग्राम यांनाही आम्ही आमंत्रित करू आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या. आपलं हार्दिक स्वागत. भरत पाटीलच्या बॅटमधून दोन चौकार एक सिंगल, नामदेव जमदाडे यांच्या बॅटमधून दोन डबल एक सिंगल अशा स्कोर झाले चौदा.
आता पाच बाहेर तुम्ही ठेवू शकता. पॉवर प्ले मध्ये फक्त दोन खेळाडू सर्कलच्या रिंगणातून बाहेर राहतील. चार स्क्वेअर लेग मध्ये खेळायचा प्रयत्न होता, परंतु बॉल चाललाय स्क्वेअर लेगला. फिल्डर आहेत, एक रन बनेल. ओव्हर थ्रो पाठीमागे बॅकअप वर अवलंबून राहावं लागेल, दोन रन. खूप चांगली पंचांची भूमिका सध्या मैदानामध्ये पार पडतायत. राहुल भोपी आणि सोपान म्हात्रे या दोघांना तुम्हाला पंचांच्या भूमिकेमध्ये बघायला मिळेल. कौतुक करावं लागेल. खूप चांगली अंपायरिंग, खूप चांगली स्पर्धा आज दिवसभरामध्ये पार पडते. बॉलर तयार, स्क्वेअर कट करायचा प्रयत्न इथे केला आहे. दोन फिल्डरच्या मधून बॉल चालला बाउंड्री लाईनच्या दिशेने. प्रदीप बॉलचा पाठलाग करतायत, निघून चाललाय चेंडू सीमारेषे पलीकडे चौकार. फोर्टी प्लस म्हटलं तर एक धाव आरोग्यासाठी, ज्याने एक काल क्रिकेटचा गाजवला, क्रिकेटसाठी सर्वस्व दिलं. आज टेनिस क्रिकेट विश्वाला सुखीचे दिवस आले. आज मोठमोठ्या स्पर्धा आपण खेळतो, आपण प्रत्येक मोठमोठ्या स्पर्धेत बाईक जिंकतो, परंतु एक काल होता या खेळाडूने एक हजार पारितोषिक, दोन हजार पारितोषिक, पाच हजार पारितोषिक असणाऱ्या स्पर्धा केल्या, एम आर आयच्या चेंडूवर खेळले आणि अनेक मैदाने गाजवले. आज ते फोर्टी प्लस दिग्गज लेजंड खेळाडू मैदानामध्ये. बघा किती चांगला फटका राहिलाय. इनसाइड आउट बॉल चालला एक्स्ट्रा कव्हर मधून, चांगला कव्हर ड्राईव्ह नामदेव जमदाड यांच्या बॅट मधून चौकार. त्यानंतर रन वाचवण्याची वेळ आली गोलंदाजांचा. सध्या एक रन इथे पूर्ण केली जाते. खेळता क्षणी डबलचा कॉल होता, परंतु फिल्डर त्या ठिकाणी तैनात होता. एकच रन या बॉलवर मिळेल. स्ट्राईक राहील नामदेव जमदाडे यांच्याकडे. दोन षटकांचा खेळ अगदी जिथे सुरू आहे. एक बॉल अजूनही मधून अर्धशतक त्यांचा आम्ही बघितलं होतं केवाळ्याच्या मैदानावर मॅन ऑफ the सिरीजच्या रेसिंग मध्ये होते आणि आज देखील चांगली सुरुवात. डाऊन the ground खेळायचा प्रयत्न केलाय, परंतु बॉल चाललाय आता यावेळेस काव कॉर्नर रिझर्व मध्ये फिल्डर आहेत. एकच रन बनेल. षटक संपले पाहता पाहता दोन षटक वाकडी या संघाला. गोलंदाज तयार झाले आपल्या बॉलिंग ट्रॅकवर. बघायचं आहे दोन्ही ओपनिंग ब्लास्टर्स खेळाडू मैदानामध्ये अजून आहेत. भरत पाटीलचा मिसटायमिंग, परंतु फिल्डर फार दूर आहेत. हो, दोघे एक जण एकमेकांकडे असे बघत राहिले की पहिल्यांदा भेट होते आणि पाहता पाहता बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. नशिबाचा चौकार.
अरे फ्री सर्व्हिस आहे.
चौकार इथे आले पहिल्याच बॉलवर. अकरा चेंडू आणि आता आठ धावांची गरज. अकरा चेंडू आणि फक्त आठ धावांची गरज. फिल्डिंग मधून भरपूर चुका केल्यात नेवाली संघाने देखील. अगोदर धावांची जमापुंजी ही फार कमी होते आणि भरत पाटील यासाठी मानले जातात. लगातार दुसरा चौकार त्यांच्या बॅट मधून.
चला, त्यांची गरज आहे फक्त विजयासाठी. पहिला सामना दहा चेंडू चारची गरज. आणि भरत पाटील लगातार तीन बॉल तीन चौकारचे हॅट्रिकच्या सहाय्यानं मॅच फिनिश, सामना जिंकलाय वाकडी फोर्टी प्लस मास्टर्स या संघानं. हार्दिक अभिनंदन. सलामीच्या जोडीनं हा सामना जिंकून दिला आणि त्यांचा विशेष कौतुक. तर या सामन्याचा सामनावीर हे पारितोषिक आपण देणार आहोत. सामनावीर ठरेल मैदानातील ज्याने धुवाधार फलंदाजी केली, पाच चौकार ठोकले असा भरत पाटील ठरतोय मॅन ऑफ the match. गोलंदाजी देखील सुंदर केली. उतरा मैदानात. मॅन ऑफ the मॅचचा मानकरी forty plus master run machine Wakdi संघाची भरत पाटील स्क्रीनवर तुम्हाला बघायला मिळेल. आणि मी त्यांना सामनावीर देण्यासाठी विनंती करेल विद्यमान उपसरपंच सहदेव पाटील. चेंडू आणि बावीस धावांची गरज, बावीस धावांची इनिंग त्यांनी दाखवली आणि भरत पाटील यांनी ती man of the match Chandrakant Patil अर्थात बालू यांना त्यांनी डेडिकेट केले, कारण तीन विकेट त्यांनी घेतले होते. पहिल्या दोन बॉलमध्ये दोन चौकार आले, नंतरचे चार बॉल निर्धाव फेकले. अभिनंदन, डेडिकेट केले खरं तर मॅन ऑफ the match त्यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा. वाकडी संघ कुठे जाऊ नका, यानंतर लगेच मॅच आहे winner versus winner. Thank you. होत असताना सोपान म्हात्रे आणि राहुल भोपे हे तुम्हाला पंचांच्या भूमिकेमध्ये बघायला मिळेल. दरम्यान आजच्या दिवसातील हा दुसरा सामना खिडूकपाडा विपक्ष हरिग्राम. टॉस जिंकल्यानंतर पहिल्यांदा खिडूकपाडा संघ क्षेत्ररक्षण करेल. बॅटिंगसाठी हरिग्राम संघाचे सलामीवीर फलंदाज मैदानामध्ये रवाना होत असताना ओपनिंग ब्लास्टर्स महेश जाधव आणि नरेश पाटील आज ओपनिंग ब्लास्टर्स मैदानामध्ये रवाना होत असताना सलामीवीर फलंदाज नरेश पाटील आणि हरिग्राम संघाचा ओपनिंग एक्का महेश जाधव मैदानामध्ये बॅटिंगसाठी उतरत असताना
हरिग्राम गावचे फोर्टी प्लसची टीम पूर्ण आलेले आहेत बघा. वरिष्ठ मंडळी आहेत पूर्ण. बरेच वर्षानंतर आ- पुन्हा एकदा क्रिकेटमध्ये प्राधान्य केलेलं आहे. आता बघूया, चांगल्या प्रकारे आपल्याकडून शुभेच्छा असतील त्यांना.
त्यासोबत इथे शुभ आगमन झाले आमचे परेश भोपी हरिग्राम यांचे ते आगमन, त्यांचं हार्दिक स्वागत. आपण या व्यासपीठावर विष्णू म्हात्रे आपण व्यासपीठावर या. संतोष म्हात्रे आपण या, आपलं हार्दिक स्वागत. दक्ष बिअर शॉपचे ओनर राजेश जोशी यांनाही आम्ही आमंत्रित करतो. आपणही व्यासपीठावर आपलं हार्दिक स्वागत.
आणि या स्पर्धेसाठी नेहमी त्यांचा सपोर्ट असतो ते ऍडव्होकेट अरुण शेठ पाटील वाकडी यांच्याकडून या क्रिकेट स्पर्धेसाठी एक हजार रुपयाचा आर्थिक सहकार्य आला. आम्ही त्यांचा मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. दक्ष बिअर शॉपचे ओनर सन्माननीय राजेश जोशी यांच्याकडून देखील या क्रिकेट स्पर्धेसाठी आर्थिक सहकार्य आले दोन हजार रुपयाचं, त्यांचा मी मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. हो, मैदानामध्ये बघू शकता मोठी विकेट. मैदानामध्ये बाद झालेत महेश जाधव, संघाचा प्रमुख खेळाडू स्वस्तात परत शून्यवर बाद. विद्यमान उपसरपंच सहदेव पाटील आणि माजी उपसरपंच अक्षय पाटील येणाऱ्या कालखंडामध्ये वाघेश्वर क्रिकेट संघ हरिग्राम संघाच्या रजनी स्पर्धेमध्ये त्यांनी एंट्री पॅक केले, त्यांचा आम्ही मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि पंधरा हजार रुपयाचं त्यांनी खरं तर आर्थिक सहकार्य या टीमला केले, त्यांचा हार्दिक आभार. आणि त्यासोबत अजून एक बाय वन गेट वन अजून एक धमाका आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये रजनी स्पर्धेमध्ये ऍडव्होकेट सिद्धी जाधव आणि मंगेश जाधव या दोन भावंडाकडून रजनी स्पर्धेमध्ये अजून एक एंट्री त्यांच्याकडून पॅक करण्यात आली आहे. अभिनंदन हरिग्राम संघ. हरिग्राम संघ फोर्टी प्लस जो यंदाच्या वर्षामध्ये पहिल्यांदाच मैदानामध्ये उतरलाय आणि खर तर त्याने आतापर्यंत दोन वेळा ते मैदानामध्ये उतरले. केवळच्या मैदानावर देखील त्यांनी दोन सामने जिंकले होते आणि तदनंतर अगदी बघितलं तर आजईच्या मैदानावर देखील त्यांनी दोन सामने जिंकले होते आणि चांगला परफॉर्मन्स राहिला यंदा. फक्त दोन एंट्री ते खेळलेत आणि दोन्ही ठिकाणी दोन दोन मॅचेस जिंकलेत. अभिनंदन. कैलास सज्ज होत असताना नरेश पाटील साठी फटका आक्रमक, या बॉल चालला डीप मिड विकेटला, वन बाउन्स सीमा पलीकडे चौकार.
आल्या.
तर सन्माननीय प्रशांत शेठ कालुराम म्हात्रे असोटगाव यांच्याकडून या क्रिकेट स्पर्धेसाठी दोन हजार रुपयाचा आर्थिक सहकार्य यांचा हार्दिक आम्ही आभार व्यक्त करतो. मैदानामध्ये नरेश पाटील यांची तुफानी फलंदाजी, चौकारानंतर आलेला दमदार चौक षटकार आपण इथे बघतोय. सुंदर बॅटिंग. शशिकांत म्हात्रे इनफिल्डच्या बाहेरून बॉल चला, पाठीमागे फिल्डर आहे एक रन बनेल, दुसऱ्यासाठी निघालेत आणि पाहता पाहता दोन रन या बॉलवर पूर्ण झाले. तिसरीसाठी निघतील नाही, नकार दिलाय, कारण बचेंगे तो और लढेंगे हे सांगत असताना चार षटकांची मॅच या मागील मॅच मध्ये चाळीस धावा सहज चेस झाल्या होत्या. त्यामुळे आता वाघेश्वर हरिग्राम संघ फोर्टी प्लस जो पहिल्यांदा बॅटिंग आल्यानंतर किती रन बनवेल हे बघायचंय आणि त्यांना कितपर्यंत थांबवण्यामध्ये यश मिळेल. झेल पकडण्याची संधी, यश गॉट it. इथे कॅच कलेक्ट केली जाते. फलंदाज बाद झालेत उमेश भोईर, खरं तर यांच्या नावानं संघ ओळखला जातो आणि उमेशच्या खात्यामध्ये ही विकेट इथे जोडली जाईल. खेळाडू बाद झाले. शशिकांत म्हात्रेच्या खेळीचा अंत.
जोशी यांचे ते शुभागमन, त्यांचा शुभ सन्मान आम्हाला करायचा आहे. या राजेश जोशी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी येत आहेत. डान्सिंग डाऊन the wicket, समोर येऊन खेळण्याचा प्रयत्न केला. अवे फ्रॉम the body, शरीरापासून थोडं दूर ठेवला. फुटवर्कचा वापर चांगला होतोय. साईनाथ पाटील, साई पाटील हरिग्राम यांच्याकडून पाचशे रुपयाचं आर्थिक सहकार्य या स्पर्धेसाठी आले, त्यांचा आभार. धाव घेण्याचा प्रयत्न इथे होता. अनिल भोपी अगदी बघू शकता लगातार निर्धाव चेंडू त्यांनी खेळ, दोन षटक संपलंय आणि दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर रन फलकावर धावा आहेत त्या टोटल सतरा धावा. उमेश भोईर यांची सुंदर गोलंदाजी. या ओव्हरमध्ये उमेशनं रन खर्च केला, ती आता खोलमली थोडी. हो, अनिल भोपीच्या बॅट मधून आक्रमण, बॉल चालला डीप मिड विकेट मध्ये, पंचांचा इशारा, वन बाउन्स, चौकार. नवीन खेळाडू मैदानामध्ये दाखल होत असताना बघायला मिळतील महाराष्ट्र पोलीस सन्माननीय बालराम पाटील पाटील बालराम पाटील यांना तुम्हाला बघायला मिळेल मैदानामध्ये. आज खरं तर हरिग्राम गावचं गर्व आहे. महाराष्ट्र पोलीस कार्यदलात ते नेहमी चांगलं काम करत असतात. आणि खरं तर एक गोष्ट मला आठवली, मला आठवण झाली आमचे स्वर्गीय बजरंग पाटील यांची. ते काल हरिग्राम क्रिकेट संघातून ते आज ओपनिंग करायचे, आज ते आपल्या नाही आहेत, कालाने त्यांच्यावर झडप घातली, परंतु त्यांनाही आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून, आम्ही प्रत्येक स्पर्धेमध्ये या गोष्टीचा उल्लेख करतो, त्यांना पुन्हा एकदा आम्ही ते या स्पर्धेच्या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली ते अर्पण नक्कीच करू. पर्यंत सहा रन दबाव तंत्रामध्ये गोलंदाजी केली जाते. सुरुवातीला फोर्टी फोर चव्वेचाळीस धावांवर चव्वेचाळीस प्लस सिक्स पन्नास धावा फलकावर बॅटिंग करत असताना अर्धशतक वाघेश्वर क्रिकेट संघ फोर्टी प्लस मास्टर हरिग्राम संघाचा अर्धशतक ऑन बोर्डवर. नरेश पाटील चार षटकार दोन चौकार त्याच्या बॅट मधून आले, तरी वैयक्तिक अडतीस धावा. बॅटिंग आवडली असेल एकदा जोरदार टाळ्या. वैयक्तिक अडतीस, अंतिम चेंडू या पहिल्या सत्राचा. टार्गेट सेट बॉल होता, चांगला चेंडू, पायांचा वेध घेण्याचा प्रयत्न केला, एक रन बनली आहे, दुसरीसाठी निघाले डेंजर एंड कडे यांना आणि इथे मिळेल विकेट.
जाधव महेश टू उमेश पाहायला मिळेल. पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज महेश. हा चेंडू सुद्धा चेंडू होता, खोदून तर काढलाय. पाहूया एक धाव तर सहजरित्या पूर्ण, दुसऱ्या धावाचा कोणताही प्रयत्न नसणार आहे.
पाहूया पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज समोर फलंदाज रणदीप. पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. हा चेंडू सुरेख चेंडू होता, कटावून काढला. एक धाव तर सहजरित्या पूर्ण. नक्कीच थोडे मिसफील्ड होत असताना नरेश पाटील आता कुठेतरी एक धावेचं रूपांतर दोन धावामध्ये, पाहूया तिसऱ्या धावेचं रूपांतर नक्की डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न होता. नक्कीच पंच सोपान म्हात्रे यांचा इशारा, फलंदाज सुरक्षित असणार आणि या तीन धावा मिळतील. या तीन धावसंख्येने संघाची धावसंख्या झालेली आहे. खराब क्षेत्ररक्षण पाहायला लागलेलं, जिथे एक धाव होती तिथे तीन धावा दिलेला खिडूकपाडा संघा संघाला. पाहूया पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज महेश. हा चेंडू नक्कीच पंचांकडे दाब मागताय आणि पंचांचा इशारा नक्कीच स्वतः मात्र. आता या ओव्हरमध्ये काही चेंडूचा खेळ बाकी असणार. हा चेंडू आगला वेगळा मारण्याचा प्रयत्न नक्कीच एक धाव तर सहजरित्या पुन्हा दुसऱ्या धावाचा प्रयत्न झालाय. दोन धाव सहजरित्या पुन्हा खूप चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं तिथे नवनाथ पाटील यांच्याकडून. तिसऱ्या धावेसाठी धावलाय आणि तीन धावा सहजरित्या पूर्ण पाहायला मिळतात. नक्कीच केला होता नरेश जाधव यांनी. नक्कीच फलंदाज नाही. पाहूया पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. हा चेंडू आता मात्र ट्रिपल बाद झालाय. नरेश जाधव आता मात्र सुरेख गोलंदाजी करत असताना पाहूया दुसरा झटका खिडूकपाडा संघाला.
हे पाचशे आणलं का?
तरी हा चेंडू पहिला चेंडू उडवण्याचा प्रयत्न होता, तिथे नक्कीच भरत उद्धार. पाहूया कॅच घेतात का आणि नक्कीच कॅच ड्रॉ झाले संदीप म्हात्रे. आता मात्र कुठेतरी क्षेत्ररक्षण खराब पाहायला मिळते हरिग्राम संघाकडून. नक्कीच हा चेंडू आता मात्र बॉल ठेवणार, चेंडू जाईल सीमा पार. सहा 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 आणि या सहा धावसंख्येने संघ पोहोचलाय. खिडूकपाडा संघ पोहोचलाय पंधरा या आकड्यावर. आता मात्र सुरेख फलंदाजी पाहायला मिळते. त्या षटकाराचं रूपांतर सहा धावाने झाले. पाहूया आता मात्र कुठेतरी कमबॅक करण्याचा प्रयत्न असेल का नरेश जाधवचा? समोर फलंदाज. पाहूया पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. आता मात्र पुन्हा एकदा उडवलाय.
याचे
नक्कीच झेलची संधी असणार आणि तिथं पुन्हा एकदा जोरदार त्याला नरेश पाटील चुकी करत असताना पाहूया नक्कीच आता मात्र आणि
या अण्णा.
किसन महाराज भोपी यांना आम्ही विनंती करतो, आपण व्यासपीठावर या. महाराज म्हात्रे आप्पा, आपणही व्यासपीठावर या. या इकडे येऊन वर बसा व्यासपीठावर.
येणारे बारा चेंडू आणि पस्तीस धावांचं लक्ष असणार आहे खिडूकपाडा संघाला.
तसेच हरिग्राम गावच्या डॅशिंग नेतृत्व अंकित गुरुनाथ शेठ कोंडलकर यांच्याकडून या स्पर्धेसाठी पाचशे एक रुपयाचं डोनेशन आल्याबद्दल वाघेश्वर क्रिकेट संघ आणि ग्रामस्थ मंडळ हरिग्राम आपले सहर्ष स्वागत करत आहोत. तसेच वाकडी संघ आपण यायचे. पुढचा सामना आपला होणार आहे विनर टू विनर. पाहूया पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज अनिल बोपे. हा चेंडू सुरेख चेंडू पाहायला मिळाला. तिथे समीकरण होतं बारा चेंडू पस्तीस धावाचं. तिथे आता मात्र समीकरण बदललंय. येणारे अकरा चेंडू आणि पस्तीस धावाची गरज असणार आहे खेडूपाडा संघाला. आता मात्र सुरेख गोल अनिल याचा पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. हा चेंडू पुन्हा एकदा स्लोवर चेंडू होता. नक्कीच एक तरी बीट झालाय. नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं नवनाथ पाटील यांच्याकडून. तसेच पाहायला गेलं तर भरत उद्धार आता मात्र पाहिलं तर या स्पर्धेमार्फत आपलं सहर्ष स्वागत केलं जाईल. पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज अनिल. हा चेंडू आता मात्र नाही सोडणार. वरती चेंडू होता, त्याला पूल केला, चेंडू जाईल सीमा रेषा पहार. सहा सहा सहा.
करणारे आमचे ऍडव्होकेट सिद्धी जाधव यांच्याकडून पाचशे रुपयाचं आर्थिक सहकार्य आले. दक्ष बिअर शॉपचे ओनर राजेश जोशी यांच्याकडून एक हजार रुपयाचं आर्थिक सहकार्य आले. त्या कालराम म्हात्रे आसुडगाव यांच्याकडून या क्रिकेट स्पर्धेसाठी दोन हजार रुपये आले. सन्माननीय साई पाटील हरिग्राम यांच्याकडून पाचशे रुपयाचं आर्थिक सहकार्य आले आणि स्वप्नील पाटील वेहेकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं आर्थिक सहकार्य आले, त्यांचं हार्दिक आभार. त्यासोबत सच्चू म्हात्रे यांचे ते शुभागमन, त्यांचं हार्दिक स्वागत. बॉल हवेत उंच गेलाय, चोवीस ची गरज होती आणि क्षेत्ररक्षक फार दूर आहेत. एक रन म्हणले दुसऱ्यासाठी दोन रन या बॉलवर पूर्ण केले जातील.
किती धावा आले काय ते?
दोनच्या मदतीनं धाव संख्या फलक बदलेल. बोर्डवर धावा लागले त्या टोटल तीस धावा सध्या बघायला मिळतात. जे आपल्या आयुष्याची नवीन इनिंग ज्याने सुरू केली असे शुभम म्हात्रे आताच त्यांचा साखरपुडा पार पाडलाय. त्यांचं आगमन, त्यांचं हार्दिक स्वागत. वन बाउन्स चौकार, त्याबद्दल आम्ही मनाच्या अंतःकरणापासून आपला आभार व्यक्त करू.
वैभवचा कालशी बोल.
आणि तब्बल तीन षटकार, चार षटकार ठोकले आणि दोन चौकार लगावले.
आणि
पारितोषिक आपण इथे देतोय नरेश पाटील यांना, ज्यांनी चार षटकार दोन चौकार बारा बॉल मध्ये एकोणचाळीस धावा केल्या. धुवाधार फलंदाजी फोर्टी प्लस मध्ये केली, ते ठरले मॅन ऑफ the match. आणि सच्चू म्हात्रे यांच्या शुभ हस्ते पारितोषिक. धन्यवाद. सहदेव पाटील यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते टॉस करायचा आहे. लगेच लढत होईल तर बक्षीस पात्र बनाल.
घ्या.
मी तीन ओव्हरची लढत या.
कॅप्टन धोनी तीन ओव्हर आहेत.
टॉस जिंकला.
टॉस जिंकलाय हरिग्राम फोर्टी प्लस मास्टर्सला.
आणि काय?
शुभ सन्मान आपण इथे करूया. सचिव, धन्यवाद सचिवदादा म्हात्रे. आपण प्रत्येक स्पर्धेमध्ये हरिग्राम संघाचा कोणताही कार्यक्रम असेल तिथे आपण चांगला सपोर्ट करता आणि त्यांचा शुभ सन्मान इथे आपण करत आहोत.
इकडे हो, इकडे हो.
धन्यवाद सर. चला मॅचला आज त्यांनी केली, दहा धावा देत असताना एक विकेट घेतला.